शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा भाव संदर्भातील कांद्याचे भाव वाढणार का? कांद्याचे भाव वाढणार तर कधी वाढणार, किती वाढणार, कशामुळे वाढणार, काय महत्त्वाचे कारण, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कांद्याचे भाव कमी का झाले, का उतरतात बाजारभाव, सविस्तर संपूर्ण त्या संदर्भात सुद्धा लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर Majha shetkari युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय. करू शकता का उतरतात बाजारभाव, कांदा का रडतोय, उत्पादनापासून ते निर्यातपर्यंत संपूर्ण माहिती आपण बघत आहोत. गेल्या पंधरा दिवसापासून कांद्याच्या भावात निम्म्यापेक्षा अधिक घट झाली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडचे पाणी पळाले आहे. कांद्याचे भाव मुख्यत्वे आयात निर्यात धोरणावर अवलंबून असतात. देशातील कांदा उत्पादक हे देशांतर्गत बाजार गरजेपेक्षा जवळपास दुप्पट झाले आहे, म्हणून कायमस्वरूपी निर्यात चालू असली तरच शेतकऱ्यांना योग्य तो भाव मिळू शकतो. तसाच परकीय चलनामुळे फायदा देशाला मिळतोय. तात्पर्य यापुढे कांद्याच्या बाबतीत निर्यात बंदी धोरण कायमस्वरूपी रद्द झाले पाहिजे. आजपर्यंत दरवर्षी कांद्या उत्पादनाच्या फक्त साठ टक्के सरासरी निर्यात होते. निर्यात बंदी जरी दोन ते तीन महिन्यापर्यंत केली तर यात फक्त एखाद्या टक्क्याची घट होईल, त्याचा विशेष फायदा होणार नाही. याउलट निर्यात बंदी केली तर हक्काची आंतरराष्ट्रीय बाजारपेठसुद्धा स्वतः गमावून मोठे नुकसान, निर्यात बंदीमुळे नुकसानच या ठिकाणी जास्तीत जास्त होताना दिसत आहे. आपली कांद्याची निर्यात आखाती देश बांगलादेश, आखाती देश या ठिकाणी एकंदरीतच बांगलादेश, श्रीलंका इत्यादी देशामध्ये होत आहे. त्याची व्याप्ती वाढून कांदा निर्यात युरोपियन व इतर देशात झाली तर कांदा उत्पादकांना दिलासा मिळू शकतो. तेथे कच्चा कांदा निर्यातीस मर्यादा आहे. तेथे प्रक्रिया केलेला कांदा उदाहरणार्थ कांद्याची पेस्ट, पावडर इत्यादी स्वरूपात निर्यात होईल या दृष्टीने प्रयत्न करणे गरजेचे आहे. त्यासाठी धोरण करून शासन स्तरावर प्रयत्न करणे गरजेचे आहे. दोन हजार दहापर्यंत किमान निर्यात मूल्य एम ई पीची संकल्पना नव्हती, म्हणून यापुढे निर्यात बंदी हे धोरण बदलून देशांतर्गत भावावर आधारित एम ई पीची एकच धोरण हवे. शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव मिळण्यासाठी बाजार समितीत भाव क्विंटलला दोन हजार रुपये असेपर्यंत निर्यातीला प्रोत्साहन देण्याची एम ई पी शून्य झाली असली पाहिजे. तसेच या ठिकाणी बघितलं तर बाजार समितीत भाव दोन हजाराच्या पुढे गेल्यास टप्प्याटप्प्याने एम ई वाढून निर्यात कमी करून किरकोळ बाजारातील भाववाढ रोखता येऊ शकते. त्यामुळे किरकोळ बाजारातील भाव व त्यावर आधारित एम ई धोरणे करावे. कांद्याचे भाव आणि वाहतूक व्यवस्था सुद्धा या ठिकाणी एकंदरीतच भाववाढीमुळे वाहतूक व्यवस्था का कळीचा मुद्दा आहे. रोड ट्रान्सपोर्ट व रेल ट्रान्सपोर्ट याच्या भाड्यात दुपटीने फरक आहे. कांद्याची जास्तीत जास्त वाहतूक रेल्वेने होणे गरजेचे आहे. त्यामुळे एकंदरीतच या ठिकाणी भावात वाढ होऊ शकते. आणि कशामुळे कमी झाले ते तुम्हाला सांगितलं. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केला असणार आहे. चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब केलं असणार आहे. ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेट आहे. साठवण व्यवस्था महत्त्वाची ठरणार आहे. निर्यातीला प्रोत्साहनाची गरज आहे. अशा अनेक कारणं आहे, त्यामुळे कांद्याच्या भावात वाढ होऊ शकते. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. तर भेटूया पुढील व्हिडिओ. अशा एका माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट तोपर्यंत इथे थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून धन्यवाद. सबस्क्राईब. भेटूया पुढे.